या निषेध मोर्चासाठी आपण सुरुवात कुठून करणार आहेत आणि निषेध मोर्चामध्ये साधारणतः ओबीसी समर्थक, लक्ष्मण हाकेवर प्रेम करणारे किती समर्थक या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि त्याची
या निषेध मोर्चाची सुरुवात ही माईच्या मंदिरापासून विभागीय कार्यालय कंधार येथेपर्यंत होणार आहे आणि या मोर्चामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
दोन समाजामध्ये तणाव होणार नाही अशा पद्धतीची काय व्यूहरचना आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना, उत्साही कार्यकर्त्यांना आपण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
नाही, हा जो निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये असे हल्ले ओबीसी समाजावर होऊ नये, त्याला कुठंतरी आळा बसावा आणि झालेल्या चुकीच्या कृत्याचा निषेध करणं हे ओबीसी बांधवाचं कर्तव्य आहे आणि हे शांततेमध्ये निषेध मोर्चा होणार आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे असं कोणतंही कृत्य होणार नाही.
आपण जिल्हा परिषदेमध्ये सभागृहामध्ये जिल्हा परिषद सदस्य काँग्रेस पक्षाकडनं म्हणून आपण काम केलेलं आहे. इतर समाजाचे त्या ठिकाणी नेते कार्यकर्ते ते आपण वावर झालेला आहे. पण जो आज हक्केवर नेत्या ओबीसी नेत्यावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याकडे एक युवा कार्यकर्ता म्हणून आपण कसं बघता?
नाही, आपल्याला माहीत आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेलो होतो आणि सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन मी काम केलेलं आहे. आज ओबीसी बांधवावर झालेल्या हल्ल्यामुळे निषेध मोर्चा असं नाही, एक वाईट प्रवृत्तीने केलेल्या हल्ल्याला कुठंतरी आळा बसावा यासाठी हा निषेध मोर्चा ठेवलेला आहे. आज लक्ष्मणराव हाके साहेब हे ओबीसीचे नेतृत्व करत आहेत, म्हणून ओबीसी समाजाचं बी काहीतरी दायित्व आहे की त्यांच्या मागं सर्व समाज त्यांच्या पाठीमागं उभा टाकलेला आहे, त्यांनी खचून जाऊ नये आणि ज्या उद्देशाने ते या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बाहेर पडलेले आहेत तो लढा त्यांचा निरंतर पुढे तसाच चालू राहावा आणि त्यांना आम्ही सोबत आहोत हे दाखवण्यासाठीचा उद्याचा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे.